लाडूची भूमिका बालकलाकार राजवीर सिंह रणजित गायकवाडने साकारले होते. या मालिकेतून त्याला चांगलीच लोकप्रियता मिळाली होती. तुझ्यात जीव रंगला मालिकेनं प्रेक्षकांचा निरोप घेऊन बराच काळ लोटला आहे. तरी देखील लाडूची भूमिका साकारणारा राजवीर सिंह आजही रसिकांच्या मनात घर करून कायम आहे. राजवीर सिंह आता खूप मोठा झाला असून त्याला आता ओळखणंही कठीण झालं आहे. नुकताच राजवीर सिंहने सोशल मीडियावर अंजली म्हणजेच अक्षया देवधर आणि रानदा म्हणजेच हार्दिक जोशी सोबतचा फोटो शेअर केला आहे. या फोटोत राजवीर सिंह खूपच वेगळा दिसत आहे. त्याने हा फोटो शेअर करत लिहिले की बऱ्याच कालावधीनंतर माऊ आणि रानदा सोबत. यापूर्वी रणजित सिंहने अक्षया आणि हार्दिकच्या लग्नाला हजेरी लावली होती. त्याचा फोटो त्याने सोशल मीडियावर शेअर करत त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. या मालिकेनंतर राजवीर सिंहने भारत माझा देश आहे आणि एक नंबर या सिनेमात काम केले. तर मित्रांनो तुम्हाला जीव तर मित्रांनो तुम्हाला तुझ्यात जीव रंगला ही मालिका आवडते का आणि आपण पाहिली आहे का? खाली कमेंट करून नक्की कळवा.